आपलं मूल हसतं खेळतं असेल, आरोग्याने सुदृढ असेल किंवा इतर मुलांपेक्षा हुशार असेल किंवा आपलं सर्वच काही ऐकत असेल तर मात्र त्याच्या एवढा सुखी पालक या जगात नाही असं प्रत्येक पालकाला वाटत असतं, बरोबर? तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि NLP practitioner. तर आजचा विषय खूप सुंदर आहे, पॅरेंट्ससाठी आहे, कारण बऱ्याचदा असा काही अनुभव येत असतात आणि तो मी शेअर करण्याचा प्रयत्न करत असते. तर आजचा विषय असा आहे की नुकतंच आमचं लास्ट वीकमध्ये एक छोटंसं वर्कशॉप होतं आणि त्या वर्कशॉपमध्ये काही पॅरेंट्सचीसुद्धा आवर्जून हजेरी होती आणि त्या ठिकाणी विचारलेला मला एक छोटासा प्रश्न होता, तो म्हणजे की म्हणाले की माझ्या मुलाला मी कशा पद्धतीने बघितलं पाहिजे किंवा त्याच्याशी वागताना मी कसं वागलं पाहिजे. आणि महत्त्वाचा प्रश्न होता त्यांचा की माझ्या मुलाला काय आवडतं ते मी केलं पाहिजे की माझ्या पद्धतीने काय त्याच्यासाठी योग्य आहे ते मी केलं पाहिजे. तर असा काही त्यांचे 2-3 प्रश्न होते, त्यातला आपण एक प्रश्न घेऊया, तो म्हणजे माझ्या मुलाच्या म्हणण्याप्रमाणे मी केलं पाहिजे की मला पटेल ते मी तसं त्याच्याकडनं करून घेतलं पाहिजे. तर हाच हा विषय खूप इंटरेस्टिंग आहे. ज्यावेळेस आपण आपल्या मुलांसाठी काम करत असतो किंवा आपल्या मुलांचं भविष्याचा विचार करत असतो तर नक्कीच पॅरेंट्स म्हणून हा आपला खूप मोठा हातभार असतो आणि आपल्या हातून एक चांगलं नागरिक घडावं हा एक आपला खूप सुंदर उपक्रम आपल्याला देवाने दिलेला आहे आणि आपलं मूल फलवताना हा आनंद जो आपल्याला येत असतो तो खूप महत्त्वाचा असतो. परंतु हा आनंदाला कुठे ना कुठे जर आपण विरजण लावत नाही ना, ह्याकडे सुद्धा आपण धावत्या जगामध्ये आहोत, कॉम्पिटिशनच्या युगामध्ये आपण आहोत, तर नक्कीच आपल्यालासुद्धा या गोष्टी करणं भागच आहे. परंतु कुठे ना कुठे आपल्या मुलांची काय कॅपॅसिटी आहे यावर जर आपण लक्ष दिलं तर नक्कीच या गोष्टी आपल्याला समजून येतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांचे जे काही intelegence आहेत, आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये काही ना काही intelegence आहेत. तर असं काही शास्त्रज्ञांनी सर्च रिसर्च करून त्याचे म्हणजे प्रत्येक व्यक्तीचे हे 8 intelegence असतात. त्या इंटेलिजन्सनुसार जर म्हणजे बौद्धिक क्षमतेनुसार जर आपण त्यांच्यावर काम केलं किंवा आपल्याला त्या योग्य त्यावेळी जर कळाल्या तर नक्कीच आपण आपला मुलाला काय देणं गरजेचं आहे ते नक्कीच समजू शकतं. कारण फक्त अभ्यास आणि फक्त अभ्यासात मुलांचा जर आपण योग्यता बघत असाल तर मात्र कुठे ना कुठे याचं पुढे जाऊन मात्र त्याचा परिणाम एकतर चांगला असू शकतो कुठे ना कुठे किंवा थोडासा खालावलेलासुद्धा असू शकतो. कारण प्रत्येक पॅरेंट्सला हाच एक आवर्जून हट्ट असतो की आपल्या मुलांचा IQ कसा असेल किंवा त्याचा डेव्हलप कसा व्हावा हे खूप प्रयत्नशील असतात. बऱ्याचदा आमच्याकडे सुद्धा काही अशा सायकोलॉजिकल टेस्ट केले जातात, त्यामध्ये सुद्धा विचारतात की आमच्या सर्वात महत्त्वाचा असतो की आमच्या मुलांचा IQ तर व्यवस्थित आहे ना.
तर आम्ही नेहमी सांगत असतो की मुलांचा IQ बघण्यापेक्षा जर तुम्ही मुलांचा EQवर जास्त काम केलं किंवा तो जर तुम्ही डेव्हलप केला तर नक्की तुमच्या मुलांचं जे काही येणारं फ्युचर आहे त्यावर तुम्ही नक्कीच एक प्राऊड फील करू शकतात किंवा गर्वाने तुम्ही त्यांना घडवू शकतात. ह्या गोष्टी मात्र तुमच्या मुलांच्या EQवर तुम्ही काम केल्यावर तुम्हाला दिसून येईल. कारण सर्वसाधारणपणे आपण फक्त मुलांचा अभ्यासा रिलेटेड गोष्टीकडून बघत असतो, कारण प्रत्येक मुलामध्ये काही ना काही एक वेगळं टॅलेंट आहे, प्रत्येक मूल हा युनिक आहे, तर त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्यासुद्धा काही इंटेलिजंट डेव्हलप असू शकतात. जर एखाद्या व्यक्तीमध्ये जर नेचरशी रिलेटेड असेल, म्हणजे तो निसर्गाशी रिलेटेड असेल, तर त्याला मात्र कुठे ना कुठे अभ्यासामध्ये तेवढा इंटरेस्ट नसू शकतो. जर तुम्ही या गोष्टी ओळखल्या की त्याला काही गोष्टी आवडत आहेत, म्हणजे त्याचं मोटर स्किल कसं आहे किंवा त्याचं इंट्रा पर्सनॅलिटी कशी आहे, इनर पर्सनॅलिटी कशी आहे, ह्या गोष्टी जर तुम्ही जर जाणून घेतल्या तर नक्की तुम्ही तुमच्या मुलाला चांगल्या पद्धतीने, म्हणजे बाहेरच्या बाजूने न बघता तुम्ही आतल्या बाजूने जर तुम्ही तुमच्या मुलाला ओळखलं, त्याची बौद्धिक क्षमता जर तुम्ही तपासून बघितली तर नक्की तुम्हाला या गोष्टी सोप्या जातील की तुमच्या मुलांमधील इंटरेस्ट काय आहे किंवा त्यांची स्किल काय आहे हे जर तुम्हाला कळालं तर नक्की तुम्ही तुमच्या मुलांवर चांगल्या पद्धतीने काम करू शकतात. कारण बऱ्याचदा असं होतं की आपण म्हणजे मुलांच्या सांगण्याप्रमाणे सुद्धा ऐकत असतो कधी कधी. जर एखाद्या मुलाला जर ड्रॉइंगचा खूप इंटरेस्ट असेल असं मुलगा सांगत असेल तर त्याचे पॅरेंट्स त्याला नक्कीच ड्रॉइंगच्या क्लासेसला पाठवत असतात. परंतु हे सुद्धा आपण बघितलं पाहिजे की खरंच आपल्या मुलाला हा इंटरेस्ट म्हणजे हा त्याचं म्हणजे फक्त आवड आहे का त्यातून आतली जी काही कौशल्य आहे की जी काही कला आहे ती खरोखर आहे हे सुद्धा तपासून बघितलं पाहिजे. कारण सर्वसाधारण उदाहरण द्यायला गेलं तर तुमचा मुलगा जर ड्रॉइंग खरंच खूप सुंदर काढत असेल, चांगली काढत असेल, परंतु तो एखादा यूट्यूबच्या माध्यमातून किंवा एखादी फ्रेम बघून तो काढण्याचा प्रयत्न करत असेल, म्हणजे अर्थात कॉपी टू बेस्ट जर होत असेल तर मात्र ही त्याची फक्त एक आवड असू शकते, म्हणजे त्याला आवडतं ह्या करायला म्हणून तो करत आहे. परंतु जर तुमच्या मुलाने अशी काहीतरी क्रिएटिव्हिटी जर तो समोर आणली तुमच्यासमोर तर ती समजायची तुमच्या मुलांमधलं जे काही स्किल आहे ते डेव्हलप व्हायला लागलं आहे किंवा कुठे ना कुठे ह्या गोष्टीला खरंच चालना मिळत आहे. तर तुम्ही समजू शकतात की तुमच्या मुलांमध्ये या जर स्किल खरोखर डेव्हलप असेल तुम्ही याला रिलेटेड अनेक गोष्टी करू शकतात. कारण बऱ्याच पॅरेंट्सला स्पोर्ट्समध्ये टाकायलासुद्धा फार आवडतं आणि मुलांच्या हट्टामुळे स्पोर्ट्समध्ये सुद्धा त्यांना प्रोत्साहन किंवा प्राधान्य दिलं जात असतं, परंतु पुढे जाऊन मुलं यामध्ये करिअर करतील असं अजिबात होत नाही, तर त्यांचा वेगळाच अजून कुठेतरी मार्ग ते निवडायला जातात. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या आपल्या मुलांच्या इंटेलिजन्सवर जर आपण काम केलं, जर आपल्याला योग्य त्यावेळी तर ओळखता आल्या, जर सायकॉलॉजिकल तुम्हाला ह्या गोष्टी जर जाणून घेता आल्या तर नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्हाला ह्या गोष्टी खरंच जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही दिलेल्या क्रमांकावर सुद्धा तुम्ही माहिती मिळवू शकतात किंवा आमच्याशी सुद्धा संपर्क करू शकतात. नक्की तुम्हाला या गोष्टी तुम्हाला नक्कीच सपोर्ट करण्यात येतील आणि याबद्दल नक्कीच मार्गदर्शनसुद्धा करण्यात येईल. तर आपला विषय पुढे कंटिन्यू करूया. तर ह्या गोष्टी जर तुम्ही जाणून घेतल्या नक्की तुमच्या मुलांमध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. तर अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, जर आपण आपल्या मुलांसाठी जर करत असाल तर आपला कुठे हट्टहास करता कामा नये किंवा मुलांसाठीच प्रत्येक गोष्टी त्यांचा फोर्स लावून आपणसुद्धा त्याला प्रत्येक गोष्टीला हो म्हणता कामा नये. ह्या गोष्टी आपण पालक म्हणून इतरांचा जर आपल्याला जर काही गोष्टी कळत नसेल तर आपण इतरांचं मार्गदर्शन घ्यावं, म्हणजे एखाद्या समुपदेशकाचं सुद्धा मार्गदर्शन तुम्ही घेऊ शकतात. तर ह्या गोष्टी असतात. जर आपल्या मुलांचं स्किल डेव्हलपमेंट करायचं असेल तर मात्र त्याला तुम्ही मार्क्स ओरिएंटेड न बनवता त्याला नॉलेज ओरिएंटेड बनवण्याचा अट्टहास करा, तर नक्की तुमच्या मुलांचं प्रोग्रेससुद्धा होईल, त्यांचं डेव्हलपमेंटसुद्धा चांगलं होईल आणि तुम्ही तुमच्या मुलांच्या स्किल ओळखण्यामध्ये सुद्धा तुम्हाला याचा हातभार लागू शकेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मुलांचं जर खरंच तुम्हाला ग्रोथ करायचं असेल ना तर तुम्ही IQवर जास्त भर न देता त्याचा EQवर भर द्या, कारण EQ म्हणजे इमोशन क्वेश्चन असतो, जो तुमचा मुलांचा बुद्ध्यांक जो काय आहे तो इमोशन्सवर आधारित असतो. जर आपले मुलांचे इमोशन्स जर आपल्याला कळले नाहीत किंवा त्याला आपण बॅलन्स करता कसं आलं नाही किंवा कसं करावं हे जर आपल्याला समजवता आलं नाही किंवा आपल्याला ओळखता आलेच नाही की आपल्या मुलांचे इमोशन्स काय आहेत आपल्याबद्दल किंवा इतरांबद्दल किंवा समाजाबद्दल, जर हे आपल्याला जर कळलं नाही वेळोवेळी तर मात्र आपण आपल्या मुलांचे ग्रोथ करण्यासाठी कुठे ना कुठे कमी पडत आहोत किंवा आपल्या मुलांनासुद्धा ह्या गोष्टींची उपलब्धता देण्यासाठी आपण कमी पडत आहोत. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. म्हणून तुमच्या मुलांचं क्रिएटिव्हिटी क्वेश्चन वाढवण्याबरोबर किंवा IQ EQ वाढवण्याबरोबर अनेक गोष्टी अशा आहेत की त्यांना नॅचरलपणे किंवा निसर्गपणे त्यांना फुलू द्या, शिकू द्या आणि याचा मनमुराद आनंद मात्र घेऊ द्या. जर तुमच्या मुलामध्ये खरंच करण्याची कॅपॅसिटी असेल तर नक्कीच आवर्जून करा, परंतु याचा नक्की पुढे जाऊन याचा खरंच याचा डेव्हलपमेंटसाठी याचा फायदा होत आहे का हे मात्र आवर्जून बघा, कारण तुमचा पैसा आणि वेळ आणि त्याची मेहनत मात्र हे जर कुठे ना कुठे जर फळाला येत असेल तर या गोष्टी नक्कीच चांगल्या असू शकतात. परंतु हे जर कुठे ना कुठे निष्फळ होत असेल तर नक्कीच वेळेवर सावध राहा आणि वेळेवर त्याचं डिसिजन कसा घ्यावा हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तर नक्कीच तुम्ही चांगलं एक सुजाण पालक आहात, मुलांसाठी चांगल्या गोष्टी क्रिएट करायच्या असतील तर चांगल्या सायकॉलॉजिकल म्हणजे चाइल्ड सायकॉलॉजिकलनुसार आपण या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या पाहिजे किंवा स्वीकारल्या पाहिजे आणि त्यावर काम करता आलं पाहिजे. तर नक्कीच आपलं हे Parenting सुखदायी, आनंददायी आणि सुजाण पालकत्वाचं हेच कर्तव्य असतं की आपण आपलं पालकत्व चांगलं फुलवावं आणि त्याला पुढे जाऊन चांगलं ग्रोथ करावं. तर नक्कीच हा माझा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर नक्कीच माझ्या कमेंट मला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि तुमचे काही प्रश्न असेल ते सुद्धा मला आवर्जून विचारा. आणि हा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मला माहीत आहे की तुम्ही व्हिडिओ माझे नेहमीच बघत असतात आणि तुमच्या या सपोर्टला खरंच मी मनापासून धन्यवाद करते. परंतु तुम्ही सबस्क्राईब करायला विसरतात म्हणून मला आवर्जून पुन्हा पुन्हा सांगावं लागतं की तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि खरंच कोणाला ही माहिती जर युजफुल वाटत असेल तर नक्की शेअर करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील Parenting रिलेटेड किंवा चाइल्ड सायकोलॉजिकल रिलेटेड तर नक्कीच तुम्ही मला विचारू शकता. दिलेल्या क्रमांकावर मेसेज किंवा तुम्ही संपर्क करू शकतात. नक्की तुम्हाला मदत करायला मलासुद्धा आवडेल. तोपर्यंत नमस्कार.